नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष आणि आत्ता 148 ठाणे शहर विधानसभेचा उमेदवार. खरं तर मागच्या 15-20 दिवसापासून तुमच्या सगळ्यांचीच माझ्या भेटीगाठी सोसायटीमध्ये असेल, रस्त्याने चालताना असेल, रॅलींमध्ये असेल, प्रचार सभांमधनं असेल, तुमच्या सगळ्यांच्या भेटीगाठी येत होत्या. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा मला मिळत होत्या. प्रचाराच्या दरम्यान अनेक लोकांनी मला ठाण्यातल्या विविध समस्या सांगितल्या आणि त्याच्यावर काम करावं असं देखील त्यांनी सगळ्यांनी मला विनंती केली आणि मी देखील त्यांना आश्वस्त केलेलं आहे. मी आमदारकी झाल्याच्या नंतर तुमच्या सगळ्यांकडे पुन्हा येणार आहे, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा भेटणार आहे आणि तुम्ही जी जी प्रश्न मला सांगितली त्याच्यावर मी काम करणार आहे. मला अनेक वेळेला प्रचाराच्या दरम्यान अनेक लोक सांगत होते, तुम्ही हे काम केलं आम्ही पाहिलं, तुम्ही ते काम केलं आम्ही पाहिलं. माझी इच्छा आहे की तुम्ही मला ठाण्यासाठी उत्तम काम करताना ह्याच्या पुढे देखील पाहावं आणि त्याच्यासाठीच मला तुमच्या मताची गरज आहे. मला खात्री आहे की ह्या वेळेला ठाणं हे पक्ष न बघता काम करणारा माणूस पाहिजे. आणि ज्यावेळेला प्रचारादरम्यान मी फिरत होतो त्यावेळेला असं अनेकांच्या तोंडात नाही आलं की यावेळेला काम करणाऱ्या माणसाला आम्ही मदत करणार आहोत. अनेक वेळेला प्रचार एका माझ्या मित्राचा फोन आला जो दुसऱ्या पक्षात आहे. त्यांनी मला सांगितलं, अविनाश, अडचण आमची अशी झालेली आहे आता की ती तुझी लाईन आहे 24 तास 24 तासात ही लोकांच्या एवढी डोक्यात गेलेली आहे की आम्हाला आता ती काढणं कठीण झालेली आहे. कारण एक तर आमचा उमेदवार जो आहे तो मागची 15 वर्ष तसा लोकांकडे पोहोचलेला नाही. त्यामुळे जर लोकांकडे जाऊन आम्हाला सांगायचं झालं की बाबा अविनाशला मतदान करू नका, तर त्यांचे प्रश्न असतात की संजय केळकरांना का करावं हे तुम्ही सांगा, तर तशी उत्तरही द्यायला आमच्याकडे नाहीत. सो मला वाटतं की ह्या वेळेला ठाणेकर या तरुणाबरोबर उभे राहतील आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की ज्या वेळेला पुढच्या वेळेला मी तुमच्याकडे येईन ना, त्यावेळेला मी माझ्या किती कामं केली याचा कामाचा पाढा वाचायला येईन, ना की मला मतं द्या हे सांगायला येईन. तुम्ही जी काही मला प्रेम दिलं, मला माझ्या बाबतीत आपुलकी दाखवली, त्याबद्दल मी माझ्या सर्व ठाणेकरांचं मनापासून आभार मानतो. फक्त ठाणेकरांचाच नाही तर महाराष्ट्रातल्या विविध भागातली लोकं आज ठाण्यात आलेली आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांकडे जाऊन अविनाश दादाला एकदा संधी द्या अशी मागणी करतात. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. अनेक शिवसैनिक आहेत. माझी शिवसैनिकांना विनंती आहे की बाळासाहेब गेल्याच्या नंतर हिंदुत्व जो प्रकार होता तो शिवसेनेतनं बऱ्यापैकी संपलेला आहे. सो माझी त्यांना विनंती आहे तर जर तुम्हाला बाळासाहेबांचा प्रखर हिंदुत्व पाहायचं असेल तर श्री सन्माननीय राजसाहेबांसोबत उभं राहावं लागेल. आत्ताच्या बाळासाहेबांना मतदान हे कोण कोण करणार आहेत हे तुम्ही जर सगळ्यांनी नीट पाहिलं तर मला असं वाटतं की तुम्ही बाळासाहेबांची जी प्रतिकृती ज्याला समजलं जातं त्या राजसाहेबांच्या अविनाशसोबत उभे राहाल. मी कडवट हिंदू आहे, मी कडवट सनातनी आहे आणि तुम्हाला माझ्या पुढच्या भविष्यात येणाऱ्या माझ्या सगळ्याच वागण्यातनं ते तुम्हाला दिसेल. धर्म, धर्मप्रेम हे माझ्यात राहीलच, पण त्याच्यासोबत विकास हा माझा मुख्य मुद्दा असेल. या ठाण्याचा विकास, ठाण्याला अशा जागी नेऊन ठेवीन की प्रत्येक ठाण्याच्या बाहेरच्या माणसाला मला ठाण्यात काय चाललंय किंवा ठाण्यातलं काम बघण्यासाठी यावं लागेल, अशा प्रकारचं उत्तम काम मी या ठाण्यात करीन. मी सर्वांना विनंती करतो, माझे हात जोडून विनंती आहे, एकदा मला संधी द्या आणि तुम्ही मला संधी दिलीत तर त्या संधीचं सोनं करीन. ठाण्याचं नाव हे देशाच्या पटलावर आणीन हे खात्रीने सांगतो. 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून तुम्ही इंजिन समोरचं बटन, 1 नंबरचं बटन दाबून मला मतदान करू शकता. पक्ष मला माहिती आहे, अनेक जण अनेक वर्षापासून कुठल्या ना कुठल्या पक्षाचे फॉलोअर्स असतात आणि ते परंपरेनुसार त्यांना मतदान करत असतात. मला असं वाटतं ही परंपरा तोडायची वेळ आहे. आपली परंपरा ही आपण विकासावर ठेवू, कामावर ठेवू, गरिबांसाठी धावणाऱ्या माणसासाठी ठेवू. सो मला वाटतं आपली परंपरा याच्यापुढे आपण अशाच प्रकारे तयार करू की माझी परंपरा ही एका पक्षाला मतदान न करता एका चांगल्या मुलाला मतदान करण्यासाठी या वर्षीपासून मी सुरू करतोय. सो तुम्हा सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही सोबत उभे राहाल. येत्या 20 तारखेला तुम्ही मला मतदान कराल आणि तुम्ही मला 23 तारखेला तुमचे आभार मानायला तुमच्या घरोघरी येण्याची संधी द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.